अरे कोण आलंय रे? अरे भार्गवी, तू आली का? सुटलं तुझं स्कूल? एकादशी आषाढी कशी झाली तुझी? अरे वा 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 वा, ये ये आतमध्ये ये, आतमध्ये. हो, ओके ओके, हा ये ना. चप्पल काढलीस ना? ठीक आहे, ये ना, ये ना आतमध्ये. ओके, बस ना खुर्चीमध्ये. तुला पाणी वगैरे हवं आहे का?
मी नाही करत.
पाणी वगैरे देतो तुला. हे घे, पाणी पी ना. साक्षात रखुमाई आलेली आहे. घे ना. अगं लाजू नको, रखुमाई लाजते का? घे पाणी पी, पी पाणी, पाणी पी. काय म्हणतेस मग, कशी झाली तुमची आषाढी एकादशीची रॅली वगैरे स्कूलमध्ये? पाणी ओके. कशी झाली, मस्त झाली का? हा, ओके, thank you.